त्याचप्रमाणे आता मंत्रिमंडळ बैठक जाहीर होताच थेट लाडक्या बहिणींना पैसे वाटपाच्या सूचना आता मिळालेल्या आहेत. बघू शकता, अखेर अपडेट आलेले असून आता लगेच मंत्रिमंडळात निर्णय होताच बातम्या सांगताना त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी मोठी बातमी दिली. मीडियासमोर त्यांनी बोलताना सर्वात मोठी खुशखबर माता भगिनींसाठी दिलेली आहे. बघू शकता, मंत्रिमंडळ निर्णय घेताच ते बाहेर आलेले होते. या ठिकाणी तुम्हाला निर्णय घेतानाचं चित्र दिसतच असेल. त्यांच्यापुढे बघू शकता मीडियाची माईक आपल्याला बघायला मिळत आहेत. यावेळी त्यांनी संवाद साधताना सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींना दिलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, अखेर सरकारने दिले आता पैसे वाटपाचे आदेश. आता आज सरकारने दिल्या पैसे वाटपाच्या तातडीच्या सूचना. आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे पूर्णपणे आता टाकण्यात येणार आहेत. कुणी असं म्हणणार नाही की आम्हाला ऑगस्टचा हप्ता खूप उशीर आला, आम्हाला लवकरच भेटला नाही, असं कुणीच म्हणणार नाही. आता सर्वांच्या बँक खात्यात लवकर हप्ता भेटणार असून या ठिकाणी स्पष्टपणे माहिती आता सरकारने जाहीर केलेली आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, आता लवकरच मेसेज येतील, मोबाईलकडे देखील आता लक्ष द्यायचं आहे. पूर्णपणे आता सरकार पैसे वाटप करणार आहे. यामध्ये जर विचार केला तर काही जिल्हे सरकारने निवडलेले आहेत, त्या जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटप केले जातील. 14 जिल्ह्यामध्ये व 7 बँकात सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार आहे. त्यांची यादी देखील आता पुढे दाखवतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला देखील पैसे नक्की येऊन जातील. तर आता त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची बातमी रोज बघायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधीपर्यंत मिळून जाईल ती आपण माहिती देणार आहोत. त्यासाठी प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तर चला आता सविस्तर आपण अपडेट बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार सरकारने आता स्पष्टपणे या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. लाडक्या बहिणींना वाटत देखील नव्हतं की एवढ्या जलद गतीने लगेच सरकार ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे आपल्याला देऊन टाकेल. तर इथे बघा, सरकारने सांगितलंय, आज सरकारने दिल्या पैसे वाटपाच्या तातडीच्या सूचना, दिलेला शब्द सरकार पूर्ण करणार, सरकारकडून आली माहिती. आता ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे जाहीर, पूर्णपणे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार अशी माहिती या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेली आहे. म्हणजेच आता सरकारकडून चांगला निर्णय झालेला आहे, लाडक्या बहिणींना चांगला आता दिलासा मिळालेला आहे. आता कसलाही उशीर होणार नाहीये, आता कोणत्या क्षणी पैसे येऊन जातील. मात्र सर्वात आधी काय होणार, 14 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. मग 14 जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं जर नाव असेल तर तुम्हाला पण सर्वात आधी पैसे येऊन जातील. मग नेमके कोणता जिल्हे आहे, कोणते 14 जिल्हे आहेत त्यांची पण नावे सांगतो, कारण या 14 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं पण नाव असेल तर कोणत्या क्षणी तुम्हाला फक्त 1500 नाही तर लाडक्या बहिणीनो 1500 रुपयांसोबत गॅस सिलेंडरचा हप्ता 830 रुपये पण सरकार देणार आहे. होय, सरकारनं सांगितलं की रक्षाबंधनचं आम्हाला गिफ्ट देता आलं नाही, त्यामुळे तुम्ही नाराज झालेला होता. त्यामुळे आता सरकारनं काय केलं, गॅस सिलेंडरचे 830 रुपये जाहीर केले. ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण सरकार देणार आहे. मात्र ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांनाच आता हप्ता लवकर मिळणार आहे, अन्यथा पैसे मिळणार नाहीयेत. मग पहिल्या यादीत नकार येण्यासाठी सरकारने काय सांगितलंय ते काम तुम्हाला पूर्ण करावं लागेल, तरच लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी आपण बघूयात.
तर इकडे बघा, आता जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, मात्र त्यापूर्वी एक सरकारने दिलेली सूचना तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. नवीन एक बदल आता हप्ता वाटपामध्ये सरकारने केलेला आहे. सरकारने सांगितलं आहे की यावेळेस हप्ता देताना थोडासा बदल आता करण्यात आलेला आहे. जर हप्ता पाहिजे असेल तर आता पहिल्या यादीत तुमचं नाव येणं गरजेचं आहे. ज्यांच्या पहिल्या यादीमध्ये ज्यांचं नाव येईल अशांनाच लाडकी बहीण योजनेची ऑगस्टचे 1500 व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत. अन्यथा तुम्हाला हे पैसे डायरेक्ट ऑगस्ट महिन्याच्या शेवटी किंवा सप्टेंबरमध्ये ऑगस्टचा हप्ता मिळू शकतो. मग तुम्हाला वाटत असेल की एवढ्या उशिरा आम्हाला हप्ता नकोय, आताच ऑगस्टचे पैसे पाहिजेत, तर त्यासाठी तुम्हाला पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. तुमचं नाव सरकारने पहिल्या यादीत घेणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला जर पहिल्या यादीत सरकारने घेतलं नाही तर मग लाभ तुम्हाला लवकर मिळणार नाहीये, डायरेक्ट सप्टेंबरमध्ये मिळू शकतो. मग आता तुम्ही म्हणाल पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून आपल्याला ऑगस्टचे 1500 व गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये 100% आताच मिळून जातील. तर ते पण आता पुढे सांगणार आहे, ते बघण्यासाठी फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा खूप मोठा होणार आहे. कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचं नाव आज आता पहिल्या यादीत सरकारने घेतलेलं आहे, कारण त्यांनी लगेच मी सांगितलेलं काम पूर्ण केलं व त्यांचं नाव आता पहिल्या यादीत आलेलं असून त्यांना ऑगस्टचे 1500 आता मिळण्यास सुरुवात होत आहे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत. पुढे काय सांगितलं आहे तर बघा, इथे सांगितलं आहे की डायरेक्ट सप्टेंबरमध्ये हप्ता मिळण्याऐवजी तुम्हाला लगेच हप्ता मिळेल. त्यासाठी पहिल्या यादीत नाव तुमचं आणू शकता. पहिल्या यादीत नाव आणण्यासाठी तुम्हाला फक्त छोटीशी 2 कामे करायची आहेत, ती घर बसल्या तुम्ही करू शकता. तुम्हाला करता नाही आलं तर एखाद्या तरुण मुलाकडून ते करून घ्या, मोबाईलवरती लगेच होऊन जातं. ते काम खूपच सोपं आहे. ते काय काम आहे पुढे सांगणार आहे, व्हिडिओ लक्ष देऊन बघा. पुढे सांगितलेलं आहे की आता ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांनाच हप्ता लवकर मिळणार आहे, 100% लक्षात घ्या. आता फक्त ते काम करण्यासाठी 24 तासाचाच वेळ राहिलेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर ते काम करायचं आहे. त्यामुळे जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला तर फायदा होणार आहे. असा व्हिडिओ नंतर तुम्हाला बघायला मिळणार नाहीये. पुढे सांगितलंय आता हप्ता लवकर मिळेल. मग या आता पहिल्या कोणत्या काम आहेत की पहिल्या लिस्ट तुम्हाला दाखवतो, कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत व पहिलं कोणतं काम आहे ते करायचं ते सांगतो. त्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे, ते काम कोणतं आपण पुढे बघणारच आहोत. तर चला आता आपण जिल्ह्यांची नावे बघूयात, कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप होत आहे त्यांची यादी. तर इकडे बघू शकता आता सरकारने स्पष्टपणे काय सांगितलं आहे वरती बघा. आता 14 जिल्हे व 7 बँकामध्ये सर्वात आधी हप्ता येत आहे, त्यांच्या याद्या पण आता जाहीर झालेल्या आहेत. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर फक्त तुम्हाला आता एक छोटंसं काम करायचं आहे, ते काम होताच तुम्हाला पैसे मिळून जाणार आहेत, पैसे येऊन जातील. यादी आता नक्की शेवटपर्यंत बघा. आता याद्या तुम्हाला दाखवतो. याद्यामध्ये 7 बँकांची लिस्ट आहे. 7 बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला हप्ता आला म्हणूनच समजा कोणत्या क्षणी हप्त्याचे पैसे येतील. गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये 100% येतील. तर चला नेमके आता कोणते 14 जिल्हे, तर आता त्या जिल्ह्यांची आपण यादी जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार सरकारचा इथे फोटो बघायला मिळत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत व त्यांच्याकडून या ठिकाणी महाराष्ट्राचा मॅप दाखवण्यात आलेला आहे. या मॅपमधील आता सरकारने जिल्हे जाहीर केलेले आहेत. बघू शकता, 36 जिल्हे आपल्याला बघायला मिळत आहेत. यामध्ये विदर्भातील काही जिल्हे, मराठवाड्यातील काही जिल्हे सरकारने जे सिलेक्ट केलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रातील देखील 2-3 जिल्हे सरकारने आता हप्ता वाटपासाठी जाहीर केलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील 1-2 जिल्हे केलेले आहेत. कोकणातील 2-3 जिल्हे सरकारने आता पैसे वाटपासाठी जाहीर केलेले आहेत. तर आता याच मॅपमधील जिल्हे आता तुम्हाला सांगणार आहे, कारण यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलं असेल तर कोणत्या क्षणी आता पैसे येऊन जाणार आहेत. तर चला आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तर चला तुम्हाला नावे वाचून दाखवतो. आता या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार आहेत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता महत्त्वाची बातमी म्हणजे पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. हिंगोली जिल्ह्यामध्ये पैसे वाटप पूर्णपणे होणार असून हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या लाडक्या ताईंच्या बँक खात्यामध्ये आता पैसे वाटप जे आहे ते पूर्णपणे होणार असून आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला फक्त काय करायचं आहे, पहिल्या यादीत नाव येण्यासाठीचं प्रोसेस करायची आहे, ते दोन कामे करून घ्यायचे आहेत. जसं नाव तुमचं पहिल्या यादीत येईल तसं 1500 आता ऑगस्ट सोडण्यात येणार आहेत. ऑगस्टचे 1500 येतील व गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये येणार आहेत. जुलैचा 1500 हप्ता तर आता सोडलेला आहे. टोटल 3000 रुपये दोन हप्त्याचे जमा होऊन गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील 100% मिळणार आहेत. ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नाहीत त्यांनी फक्त आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगतो, तुम्हाला गॅस सिलेंडरचे पण पैसे हे मिळून जाणारच आहेत. फक्त आता राहिलेला तुम्हाला 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचं काम थोडंसं बाजूला ठेवून हा व्हिडिओ शेवटपर्यंत राहिलेला बघितला तर खूप फायद्याचा ठरणार आहे. नंतर असा व्हिडिओ तुम्हाला बघायला पण मिळणार नाहीये व तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर 100% गॅस सिलेंडरचा हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. तर या ठिकाणी बघू शकता आता 1500 रुपये सोडण्यास सुरुवात होत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये ऑगस्टचे पैसे येण्यास आता सुरुवात होत आहे. 1500 जुलैचे सोडण्यात आलेले आहेत व मिळाले पण आहेत. टोटल हे 3000 रुपये याच महिन्यात तुम्हाला मिळून जातील. एवढ्यावर सरकार थांबणार नसून रक्षाबंधन गिफ्ट सरकारला मागच्या वेळेस देता आलं नाही म्हणून ते आता देणार असून गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता तुमच्या बँक खात्यामध्ये वाटप केले जाणार आहेत. गॅस सिलेंडरचे 830 रुपये पूर्णपणे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहेत. तर बघू शकता 14 जिल्ह्यांच्या याद्यापैकी पहिला जिल्हा हिंगोली पात्र ठरलेला आहे. हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे जमा केले जाणार आहेत. तर चला अजून आता कोणते जिल्हे आहेत त्यांची पण नावे सांगणार आहेत. त्यापूर्वी अजून आपण कोणत्या 7 बँक आहेत की त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सर्वात आधी हप्ता वाटप होत आहे त्या बँकांची पण नावे सांगतो. 7 बँकापैकी कोणत्याही एका बँकेत तुम्ही जर खातं काढलेलं असाल तर तुम्हाला पण सर्वात आधी आता ऑगस्टचा हप्ता व गॅस सिलेंडरचे पैसे 100% मिळून जाणार आहेत. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांच्या व बँकांच्या याद्या आपण जाणून घेऊया.
तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार मोठा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. आत्ताच पाच मिनिटापूर्वी मोठी बातमी आलेली असून सरकारने खुशखबर दिलेली आहे. आता काही बहिणींचं नाव सरकार पहिल्या यादीत ऑटोमॅटिक घेणार आहे, काही काम देखील करण्याची गरज पडणार नाहीये. मात्र ते कोणाचं नाव घेत आहे ते पण तुम्हाला सांगतो. एक अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे तुमच्या घरामध्ये जर या दोन वस्तू आढळल्या तर तुमचा लाभ बंद होणार नाही, बंद होणार आहे. आता आपल्या घरोघरी अंगणवाडी का सेविका येणार आहेत, म्हणजे सरकारने सूचना दिलेल्या असून तुमच्या घरी आता अंगणवाडी सेविका येतील व चौकशी करतील व तुमच्या घरात जर त्या वस्तू आढळल्या तर तुमचा लाभ 5 मिनिटात बंद होणार आहे. तर नेमक्या त्या कोणत्या वस्तू आहेत ते सांगतो, कारण त्या वस्तू असल्यास तुमचा लाभ बंद होऊ शकतो. ते काय आहे, सरकारने आता नवीन नियम आणलेला आहे, ती पुढे माहिती आपण बघणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप होत आहे त्यांची यादी आपण बघूयात. तर पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बघा छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप केली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता काळजी करू नका, तुमच्या बँक खात्यामध्ये 1500 जुलैच्या हप्त्याचे सोडण्यात आलेले आहेत. 1500 जमा झाले, आता 1500 ऑगस्टचे सोडण्यात येणार असून एवढ्यावरच सरकार थांबत नाही, तर 830 रुपये देखील तुम्हाला ऑगस्टच्या हप्त्यासोबत मिळणार आहे. ज्यांना जुलैच्या हप्त्याचे पैसे मिळाले त्यांना गॅस सिलेंडरचे पैसे 100% मिळवता येणार आहेत. मात्र त्यासाठी काम करायचं आहे, ते कोणतं पुढे बघणार आहोत. फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. 1500 प्लस 1500 टोटल 830 रुपये अशी रक्कम आता तुमच्या म्हणजे टोटल 3000 रुपये व त्यामध्ये 830 रुपये जर टाकले तर 3830 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये येत आहे. तर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. यादीमध्ये छत्रपती संभाजीनगरचं पण नाव आता सरकारने जाहीर केलेलं आहे. पहिला जिल्हा हिंगोली, दुसरा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी आता सर्वात आधी पैसे वाटप केले जाणार आहेत. तर चला पुढच्या जिल्ह्यांची नावे, बँकांची यादी आपण जाणून घेऊया. तर इकडे बघा आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे तर इकडे बघू शकता तो आहे लातूर. आता लातूर जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात पैसे पूर्णपणे सरकार वाटप करणार आहे. लातूर जिल्ह्यात देखील आता पैसे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील, त्यामुळे काळजी करू नका. लातूर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार आहे. पूर्णपणे पैसे वाटप हे सरकारच्या माध्यमातून आता होणार असून काळजी करण्याचं कारण नाहीये. लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कोणत्या क्षणी आता 1500 रुपये ऑगस्टचे जमा होतील, 1500 जुलैचे जमा झालेले आहेत व गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये आता कोणत्या क्षणी मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुमच्या बँक खात्यामध्ये देखील आता सर्वात आधी पैसे येणार आहे, त्यामध्ये लातूर जिल्हा देखील आहे. मात्र आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगणार आहे, नाहीतर तुम्ही तसंच म्हणाल. व्हिडिओ शेवटपर्यंत जर नाही बघितला व ते काम तुम्ही पूर्ण केलं नाही तर पहिल्या यादीत तुमचं नाव यायचं नाही व तुम्ही म्हणाल की व्हिडिओमध्ये तर सांगितलं होतं हप्ता आता लवकर येणार आहे व आम्हाला आला नाही, मग त्यामुळे तशी अडचण निर्माण होऊ शकते. हप्ता येण्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे, तरच लवकर मिळणार आहे, अन्यथा पहिल्या यादीत नाव नाही आलं तर हप्ता मिळेल, मात्र तो खूप शेवटी मिळू शकतो किंवा एखाद्या वेळेस सप्टेंबरमध्येच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळू शकतो. एवढ्या उशिरा जर हप्ता नकोय तर हा व्हिडिओ आता राहिलेला शेवटपर्यंत बघा. आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, 2 मिनिटं आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला आता आपण पुढच्या जिल्ह्यांची बँकांची लिस्ट पाहूयात व सरकारने काय अर्जंट सूचना दिलेल्या आहेत ते देखील आता तुम्हाला सांगून टाकतो. तर इकडे बघा, आता आलेल्या माहितीनुसार बँकांची लिस्ट देखील आलेली आहे. या ठिकाणी सांगितलं आहे पहिला टप्पा 34 लाख बहिणी यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येऊन जातील, त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या ताईंसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. मात्र एक चिंताजनक बातमी म्हणजे आता 26 लाख महिलांची यादी महिला व बाल कल्याण विभागाकडून तयार झालेली आहे. 26 लाख लाडक्या बहिणी आता चौकशीच्या फेऱ्यात बघायला मिळणार आहेत. या 26 लाख बहिणींच्या यादीत जर तुमचं नाव आलं तर तुम्ही जर यामध्ये काही चूक आढळली तर तुमचा हप्ता आता बंद केला जाऊ शकतो. बघू शकता आता 26 लाख बहिणींचं नाव सरकारने घेतलेलं असून आता तपासणी सुरू आहे. कसा लाभ घेतात, काय त्यांच्या चुका आहेत का नाही, eKYC केली का नाही, आधार कार्ड लिंक आहे का नाही, किंवा त्यांच्याकडे कार आहे का नाही, कार असून लाभ घेत आहेत का, असं सर्व काय आता तपासण्यात येणार असून जर यामध्ये जर काय आढळलं तर तुमचं नाव जर असेल तर आता तुमचा पण लाभ कोणत्या क्षणी बंद होऊ शकतो. मात्र सरकार कोणाचा पण लाभ बंद करणार नाहीये, गोरगरिबांचा तर सुरू राहणारच आहे. मात्र ज्यांना गरज नाहीये, जे नियमामध्ये बसत नाही अशांचा लाभ आता मात्र कट होणार आहे. आता त्यांच्यासाठी चिंताजनक बातमी आलेली आहे. तर आता नेमक्या घरात दोन कोणत्या वस्तू असल्यावर तुमचा लाभ बंद होऊ शकतो, त्या वस्तूंची नावे एक सांगतो, ती शेवटपर्यंत बघा, कारण त्या वस्तू असल्यास तुमचा लाभ देखील एखाद्या वेळेस बंद होऊ शकतो. कारण तुमच्या घरी अंगणवाडी का सेविका येऊन आता तपासणी करणार आहे. तुमच्या घरी आतापर्यंत आल्यात का नाही, हो किंवा नाही म्हणून लिहायला दिसतं, हो किंवा नाही म्हणून कमेंटमध्ये लिहायचं आहे. तर चला आता हे पुढे आपण बघूयात. त्यापूर्वी आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी ऑगस्टचे 1500 जमा होण्यास सुरुवात होत आहे व कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत, चला ती यादी आता जाणून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आता लवकरच पैसे येणार आहेत. मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष द्या, पैसे मेसेज आता तुम्हाला येणार आहेत. फक्त ऑगस्टचा हप्ता नाही तर गॅस सिलेंडरचा हप्ता ज्यांना मिळत नव्हता त्यांना पण सरकार देणार आहे. कारण सरकारला रक्षाबंधनाचं गिफ्ट देता आलं नसल्यामुळे 830 रुपये देखील आता तुम्हाला गॅस सिलेंडरची लगेच सरकार देऊन टाकणार आहे. पूर्णपणे पैसे वाटप हे तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून केलं जाईल, त्यामुळे तुम्हाला एक चांगला दिलासा मिळेल. पूर्णपणे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात सरकार देणार आहे, तुमच्या बँक खात्यात हे पैसे येऊन जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करत बसायचं नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. हे सर्व काय पैसे आता तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील. तर आता तुम्ही म्हणाल कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येत आहे त्यांची यादी व बँकांची लिस्ट दाखवली नाही. तर चला आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर सर्वात आधी पैसे येऊन जातील. तर चला तुमचं बँक खातं कोणत्या बँकेमध्ये आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आपण माहिती जाणून घेऊयात.
तर इकडे बघा, यामध्ये विचार केला तर पहिली बँक आहे पंजाब नॅशनल बँक. पंजाब नॅशनल बँकेमध्ये देखील आता हप्ता येणार असून तुमचं खातं असेल तर आता 1500 जमा होणार आहेत. त्यानंतर लगेच 830 रुपये देखील तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. पहिली बँक झाली. दुसरी बँक भारतीय स्टेट बँक आहे. आता भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये देखील पैसे येणार असून 1500 सोडण्यात येणार आहेत व लगेच 1500 रुपये बी सोडण्यात येतील, कारण काहींना जुलैचे पैसे मिळाले नव्हते, त्यांना जुलैचे राहिलेल्यांना देण्यात येणार आहे. टोटल 3000 रुपये मिळतील व गॅस सिलेंडरचा हप्ता तर 100% येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. अजून पुढची बँक आहे ती म्हणजे ICI bank. ICI बँकेमध्ये जरी तुमचं खातं असेल तर तुम्हाला देखील चांगला दिलासा मिळणार आहे. ICI बँकेमध्ये देखील आता 1500 रुपये सोडण्यात येणार आहेत व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता वाटप पूर्ण करण्यात येणार आहे. पूर्णपणे ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाईल, त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. तसेच आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी आधार कार्ड, मोबाईल नंबरशी लिंक करा. बाकी काय काम करण्याची गरज नाहीये. eKYC नसेल तर eKYC करून घ्या, तुमचं सर्व काय काम पूर्ण होऊन जाईल. रोजची रोज अपडेटसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करायचे आहे व येस म्हणून खाली सांगायचे आहे. जर येस म्हणून कमेंट केले तर तुमच्या बँक खात्यात हप्ता येण्यासाठी काय लवकर काम करायचे ते तुम्हाला रिप्लाय देऊन मी नक्की सांगेल, तुमचा फायदा होणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.